कर्जत केसरीमध्ये आपण आलो आणि कर्जत केसरीमध्ये आपले रायगड bailgada sharyat संघटनेचे उपाध्यक्ष नंदराज मुंगाई शेठ यांचा जेलर आज गटपास झाला या ठिकाणी. तर ते आपल्या समोर आहेत. तर दादा, कसं काय नियोजन झालं? जेलर आपला आज गटपास झाला.
कर्जत हिंदकेसरी मैदानामध्ये आज जेलर गट पास झाला की खऱ्या अर्थानं आज आम्हाला पायरा नव्हता, पण आम्ही काल पायरा ठरवला. पुण्यावरून एक जीवा शिव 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 एक वासरू उतरला आणि आज आम्ही गटामध्ये गाडी नोंदली. दुसऱ्या गटामध्ये आमच्या पाचव्या फाटीवर आली होती आणि खऱ्या अर्थानं आज जीवा आणि जेलर हे गटपास झालेले आहेत.
तर नक्कीच म्हणजे शिव शिव आपला कुठून मागवला होता तुम्ही घाटावरून?
शिव पुण्यावरून.
पुण्यावरून काय? तो आदत आहे का?
आता दुसरा म्हणजे दात पडला त्याला.
यो किती दाते आहे आपला जेलर?
पण अजून दात आत्ताच दात पडलेला.
म्हणजे दुसरं झालं आहे आता.
हा, दुसरा.
दुसरा दुसरा मस्त अशी गाडी पळाली. तर कसं काय मग किती याच्यामध्ये तुम्ही भविष्य कसं काय बघता तुम्ही?
खऱ्या आम्ही जालन्यावरून हा बैल घेतलेला आहे जेलर. जवळजवळ त्यांनी मोठ्या 5 शर्ती आता केलेल्या आहेत. आता डोंगरियाला मारली समजा एक गाडी, कुटारीच्या सोन्याला मारली, त्या दिवशी तारावले भिवंडी यांची एक गाडी मारली, तशीच काय रे बैलाला छब्या, ती सुद्धा गाडी चांगल्या गाड्या त्या बैलांनी मारला. हा वासरू आहे आणि वासराने चांगला नाव करीत लागलं.
नक्की. नक्कीच, म्हणजे बिनजोडचा खेळ आपला एक नंबरचा आहे आणि एक नंबरमध्ये त्याने संपूर्ण मैत्रीपूर्ण शर्यती तर नक्कीच सगळ्या टॉपच्या शर्यती मारल्यात. तर मग याचं 3 फेऱ्याच्या आज मैदानाला पहिल्यांदाच आणलं आहे, कधी पळाला आधी?
अचानक आम्ही आणून घातला, बघूया पण 3 फेऱ्यामध्ये पलतोय का, जर बारीक आहे वासरू पलतोय किंवा नाही पलतोय, पण आम्ही केली टेरिंग.
नक्कीच.
चांगल्या गाड्या होत्या, 2 गाड्या आमच्या गटामध्ये.
आपण बिनजोडला नाही तरी 2 फेरे तर पळवतो, तरी तर 3 फेरे
दोन फेऱ्या अद्याप आणल्यापासून पलवला नाही.
एकच फेरा पळवता काय?
एकच फेऱ्याला शर्यत होता आणि संध्याकाळ होते. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांनी गटपास केल्यावर आम्हाला जरा प्रोत्साहन वाटलं का काहीतरी गटामध्ये पण हा काम करेल.
म्हणजे प्रोत्साहन वाटले. नक्कीच, म्हणजे आता पुढचे घाटावरचे जे हिंदकेसरी मैदान असेल तिथं आपला जेलर आपल्याला 100% दिसणार.
हा आता आपण जरा उडी मारू शकतो.
100% दिसणार.
जर घाटावर मोठा मैदान असेल तर आपण त्याच्यावर विश्वास ठेवून कुठेतरी चांगला पायरा करून आपण घाटामध्ये खेळू.
कोण होता ड्रायव्हर आता आज आपल्या जेलरवर?
आज सुरेश ड्रायव्हर होता.
सुरेश ड्रायव्हर काय? आणि सूरज ड्रायव्हर, सूरज ड्रायव्हर.
सुरत सुरत सुरत
सुट्टी वगैरे कोणी केली?
सुट्टी मेकर बाला बाला आणि आशिफ मुलांनी यांची पोरं होती.
तर तुम्ही bailgada संघटनेचे म्हणजे रायगड bailgada संघटनेचे उपाध्यक्ष आहे, तर काय संदेश द्याल लोकांना असं bailgada शर्यतीचे सांगण्यात?
खऱ्या अर्थानं रायगड ठाणा पालघर या कमिटीचा उपाध्यक्ष नात्याने मी सर्व तमाम माझ्या सर्व बैल मालकांना आणि सर्व हौशींना एक विनंती करतो, अशी मैदानं आपल्याकडे होत असेल आपण जास्तीत जास्त मोठ्यानं प्रोत्साहन देऊन मैदान कसा पार पडेल यासाठी आपण देवाला प्रार्थना करू का आजचा दिवस हा पाऊस नको येऊ दे संध्याकाळ परत आणि या सुखरूपात हा कर्जत हिंदकेसरी मैदान सुखरूप पार पाडावा या आणि सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपण ठाणा रायगड पालघरमध्ये बिंजोरचा जरी खेळ करीत असो तरी घाटासारखा एक मैदान आपल्या या आपल्या नगरीमध्ये होत असेल तर ही मुंबईमध्ये अभिमानाची गोष्ट आहे.
कर्जत
अशी मैदानं पुढच्या वर्षी आज जी पाठीची जागा आहे ते आम्हाला आता आयुष्यात पण बोललं काही जागा आमची आहे, तर पुढच्या वर्षी याच पाठीवर कमिटीच्या माध्यमातून हा 3 फेऱ्यांचा मैदान भरवण्यात येणार आहे.
100%. तर नक्कीच म्हणजे पुढच्या वर्षी कमिटीच्या माध्यमातून या
कमिटीच्या माध्यमातून आणि कर्जतवाल्यांना पण छान देऊ का तुम्ही पण चांगला करा ना कमिटीच्या माध्यमात अशी महिन्यामागे एक मैदान भरवण्याचा आम्ही एक संकल्प साधित केला.
नक्कीच म्हणजे पुढच्या वर्षीपासून जसा उन्हाळा म्हणजे शर्ती चालू होतील तशा इथं तीन फेऱ्याचे मैदान नक्कीच पळतील असा शब्द दिला आहे. तर नक्कीच काय सांगाल, जेलरने बिनजोडला पळून पळून तर तुमचं खूपच नाव केलं आहे, तर याच्यामध्ये काय बघता आणि अजून काय अपेक्षा असेल याच्याकडून तुम्हाला?
याच्यावर आता आमची मोठी अपेक्षा वाढत चालली. जीव मोठा आणि खेळ जास्त मोठा करीत चाललाय त्यांनी, म्हणजे दिसायला किती छोटा आहे पण तो छोट्यामध्ये नाव पण त्यांनी मोठा करीत लावला आहे. त्याच्यावर आता आमचा पूर्ण विश्वास हा आमचा खरोखर जसा केजीएफने मागं नाव केला होता त्या पद्धतीने हा सुद्धा नाव करील अशी आमची त्याच्यावर पूर्ण भरोसा आहे.
नक्कीच याची खरेदी वगैरे कुठून केली काय सांगाल?
खरेदी जालन्यावरून केली.
कशी काय खरेदी झाली एवढ्या दुरून?
खरेदी अशी केली, एक आदित्य म्हणून गंधारीचा मुलगा आहे, तो मला बोला शेठ एक वासरू आहे आपण घ्यायचा का, तर वासरू घेऊन आपल्या शर्तीचं होणार आपण मोठ्या खेळ करतो.
नक्कीच.
नाही तो बोलतो मी जातो रात्री बघून तुम्हाला दाखवतोय. तर त्यांनी रात्रीचे कालोखाचा अंधार होता आणि तिथं दाखवलं बैलाचा उड्या सुद्धा उलट्या उलट्या उड्या मारीत होता. बोलतो आपण घ्यायचा का, तर घे ठराव कर, त्याला टोकन टाक, 3 शर्तींची बोली कर, 3 शर्ती जर मारल्या तर आपण त्या बैलाचा सौदा करू. मग खऱ्या अर्थानं त्यांनी इथं आल्या आल्या तार आली भिवंडी महेश शेठची गाडी मारली. मारल्यानंतर मी तेच जागेवर म्हणजे अगोदर आम्ही टोकन दिला होता तर तेच जागेवर त्याला कॅश दिली आणि व्यवहार करून टाकला.
कितीची खरेदी होती काय सांगाल?
7,21,000.
7,21,000ची आदत वासरू घेतला का तुम्ही?
हा
नक्कीच बा मोठी खरेदी होती. आणि तुम्ही सांगता शर्ती केल्या, नक्की तुमची एक व्हिडिओ पण व्हायरल झाली का मैत्रीचं प्रतीक किरण शेठ राऊत, आपले आकाश शेठ राऊत आणि तुम्ही एकत्र मैत्रीचं प्रतीक तुम्ही दाखवलं होतं, काय सांगाल?
खरोखर जसा पंढरी शेठ फडके जसे मैत्रीपूर्वक संदीपभाई माली यांची शर्यत मैत्रीपूर्वक व्हायची, तसे आता आपल्या कमिटीमध्ये असं आम्ही ठरवलं आहे का आपण सर्व कमिटीचे मेंबर आहोत, मग संदीपभाई असो, उपाध्यक्ष असो, खजिनदार असो, एकमेकाच्या आपण प्रेमाने भावभावसारख्या शर्यती करायच्या आणि या सर्व जनतेला आपण एक मजा करून दाखवायची.
100%. म्हणजे शर्ती पण करायच्या, पायऱ्यात पण पारलाचा आणि
सगळा उलट आज तुमचा पायरा माझी, माझी पायरा तुमचा, असं उलट सुलट. आज जर मी जेलरशी दुसरा पायरा गेला, उद्या जेलर दुसऱ्याचे नाव असं म्हणजे पलतो. आज एकदम खेलीमेलीच्या वातावरणात आज ठाणा रायगड पालघरमध्ये हा खेळ चालू आहे.
नक्कीच. आणि आज तीन फेऱ्याचं मैदान आहे, आपला जेलर नक्कीच गुलालात राहील. माझ्याकडून शुभेच्छा असेल तुम्हाला आणि धन्यवाद बाहेर दिल्याबद्दल.